गेले पंधरा दिवस या ऑपरेशन मिशन मोडमध्ये गेल्यानंतर हे असंच सुरू आहे. सुरुवातीला तर तीन दिवस तीन रात्री एकही मिनिट झोपलो नव्हतो. शेवटी या पन्नास आमदारांची जबाबदारी माझ्यावर होती. या पन्नास आमदारांचं भवितव्य माझ्या खांद्यावर होतं. त्यामुळे झोप कशी येणार, येऊ शकत नाही. परंतु आपल्याला मी सांगू इच्छितो, काम मोठं होतं, प्रसंग बाका होता, सोपं हे लढाई नव्हती. एकीकडे सत्ताधीश होते, मोठमोठे नेते होते, दुसरीकडे माझ्यासारखा एक सर्वसामान्य बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा कार्यकर्ता होता. परंतु मला अभिमान आहे की चाळीस शिवसेनेचे आणि दहा ते अकरा सहयोगी आमदार, पन्नास लोकांनी विश्वास ठेवणं ही साधी सोपी गोष्ट नाही. हा इतिहास आहे. आतापर्यंत जेवढ्या घटना घडल्या त्यातली सर्वात मोठी ऐतिहासिक घटना आहे. या घटनेची नोंद राज्यातल्या सगळ्यांनीच घेतली, परंतु देशाने देखील घेतली. आणि मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो, या जगातल्या तेहतीस देशांनी या घटनेची नोंद घेतलेली आहे. आणि म्हणून एक विचारांची लढाई आपण लढतोय. बाळासाहेबांचे विचार, तेजस्वी हिंदुत्वाचे विचार, आणि ज्यांच्या मी सानिध्यामध्ये, ज्यांच्या पठडीमध्ये, ज्यांच्या मुशीमध्ये, ज्यांच्या शिकवणीमध्ये, ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी काम केलं गेले अनेक वर्ष, ज्यांनी मला घडवलं, आज मी तुमच्या समोर एक मुख्यमंत्री म्हणून उभा आहे तो केवळ आनंद दिघे साहेबांच्या कृपेमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे. आपल्याला माहित आहे, धर्मवीर सिनेमा आपण पाहिला असेल, त्यामध्ये सर्व काही आपल्याला सांगता दाखवता आलेलं नाही, कारण आनंद दिघे साहेबांचा जीवन प्रवास या महाराष्ट्रात नाही तर देशातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये, घरामध्ये गेला पाहिजे. एवढं प्रचंड त्यांचं हिमालय एवढं काम होतं. प्रसिद्धीपासून अलिप्त राहून त्यांनी शिवसेना एवढी मजबूत केली, मोठी केली. बाळासाहेबांना ते दैवत मानून, बाळासाहेबांना गुरुस्थानी मानून, आदर्श मानून ते काम करत होते. शाखा हेच माझं घर, शिवसैनिक हेच माझं ऐश्वर्य, असंच त्या जीवन जगले. परंतु दुर्दैवाने त्यांनी एक पन्नास वर्ष पण झाली नसतील त्यांना, आणि त्याच्यामध्ये ते आम्हाला सगळ्यांना आपल्याला सोडून गेले. परंतु त्यांनी दाखवलेला आदर्श जो आहे, त्यांनी दाखवलेला जो त्याग आहे, त्यांनी केलेलं काम आहे, ते आजही त्यांना कधी विसरू शकणार नाही. आजही नाना महेश नानांनी या ठिकाणी जे दिघे साहेबांचा एक तस्बीर या ठिकाणी ठेवलेला आहे. आपल्याला माहित आहे की ठाणे जिल्ह्यात असू द्या, आमच्या आसपासच्या जिल्ह्यांमध्ये असू द्या, कुठलंही काम, कुठलाही कार्यक्रम, कुठलाही उपक्रम आजही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या तसबीरेसमोर नतमस्तक झाल्याशिवाय सुरू होत नाही. हा इतिहास आहे. एक जिल्हा प्रमुख काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण आनंद दिघे साहेबांच्या रूपाने या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
आज गेले वीस ते बावीस वर्ष झाले माझ्या जीवनामध्ये देखील खूप कठीण प्रसंग आले. अगदी कुणाच्याही आयुष्यामध्ये तसे प्रसंग येऊ नये, परंतु त्यावेळेस पहाडासारखे अगदी कुटुंबाप्रमाणे ते माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि म्हणून त्यांनी दाखवलेले जो आदर्श आहे, त्यांनी घालून दिलेला जो पायंडा आहे, त्यांनी केलेलं मार्गदर्शन आहे या समाजासाठी, मला तेव्हा त्यांचे शब्द आठवतात. एकनाथ, आता तुला समाजासाठी जगायचं आहे, समाजासाठी करायचं आहे. तुझं कुटुंब म्हणजे तुझ्या कुटुंबापुरता तू मर्यादित नाही, तर अख्खा समाज तुझं कुटुंब आहे. ते शब्द आजही माझ्या कानामध्ये आजही माझ्या कानामध्ये ते घुमतात. आणि म्हणून एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री हा जो प्रवास सोपा साधा नाहीये. मी जी भूमिका आम्ही घेतली चाळीस पन्नास लोकांनी, ते आम्हाला कुठलं पद पाहिजे होतं म्हणून नाही, आम्हाला सत्ता पाहिजे होती म्हणून नाही, आम्ही तर सत्तेमध्ये होतो. मी नगरविकास खात्याचा मंत्री होतो, इतर आठ नऊ मंत्री माझ्यासमोर सत्तेतून पाय उतार झाले माझ्यासोबत. लोक विरोधा विरोधाकडून सत्तेमध्ये जात असतात, परंतु सत्ता सोडून एका भूमिकेतून, एका वैचारिक भूमिकेतून, एका बाळासाहेबांचे हिंदुत्व जे आहे, ज्वलंत हिंदुत्व पुढे नेण्याचं काम, असं हे कोणी आपसो म्हणजे अगदी सहजपणे असं कोणी करू शकत नाही. त्याला त्याची कारण मीमांसा झाली पाहिजे. आम्ही बाळासाहेबांचं हिंदुत्व म्हणजे इतर समाजाचा द्वेष आहे का? तर बिलकुल नाही. इतर समाज, इतर धर्म बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी शिकवलंय, प्रत्येक धर्माचा, समाजाचा आदर राखणं हे आपलं काम आहे. आणि अशातून आपण पुढे जातोय. त्याची कारण मीमांसा शोधायच्या ऐवजी आपल्याला माहित आहे किती टीका झाली, काय काय किती खालच्या पातळीवर बोललं गेलं, काय काय उपमा दिली, कामाख्या देवीकडे किती लोक पाठवले, पण शेवटी कामाख्या देवीने काय केलं माहित आहे आपल्याला, काय घडलं आपल्याला माहित आहे. त्यामुळे आम्ही काही टीकेवर बोललो नाही, आम्ही आमच्या कामातून त्यांना उत्तर देणार आहोत. या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करून आम्ही त्यांना उत्तर देणार आहोत. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की ही लढाई सोपी नव्हती. खूप प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, परंतु मी ज्या आमदारांनी माझ्यावर विश्वास टाकला, तानाजीराव इथे बसलेले आहेत, त्या सगळ्यांना मी सांगितलं, कधीही तुमच्यावर आच येऊ देणार नाही, तुम्हाला कुठेही नुकसान होऊ देणार नाही. जेव्हा असं वाटेल की मला की तुमचं नुकसान होतंय, त्यावेळेस सगळी जबाबदारी हा स्वतःवर eknath shinde घेईल. आणि अशा प्रसंगात वेळ पडली तर कुठलाही निर्णय, टोकाचा पाऊल हा eknath shinde उचलेल, परंतु तुम्हाला तोशीच लागू देणार नाही, हे माझे शब्द होते. आणि लोकांनी माझ्यावर भरभरून काही विचारलं नाही, कुठे चाललंय, कशासाठी चाललंय, काही नाही.
ज्या गाडीत मिळेल त्या गाडीत बसले आणि आपले रवाना झाले. ज्या काही गोष्टी ज्या काही गेले काही वर्षामध्ये जो काही मला अनुभव आला, तानाजीराव तर इकडे आहेत, त्यांना तर माझ्या आधीच अनुभव आला होता. आणि जो काही अनुभव गेल्या काही कालावधीमध्ये दोन अडीच वर्षामध्ये आला त्याची चर्चा मी जाहीरपणे करू शकत नाही. तुम्ही माझं सभागृहातलं भाषण ऐकलं असेल काही लोकांनी, त्याच्यामध्ये थोडंच सांगितलंय मी, अजून खूप बाकी आहे. वेळ येईल, जर वेळ आणली तर नक्की त्याचा उहापोह करेन, पण आपल्याला माहित आहे माझा स्वभाव, मी कधी कुणावर टीका करत नाही, मी खालच्या पातळीवर जाऊन कधी बोलत नाही. मी काम करतो, मी जास्ती ऐकतो, कमी बोलतो, मी काम जास्त करतो, कमी बोलतो, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे आज संधी जी मिळालेली आहे या संधीचं सोनं आपल्या राज्यातल्या जनतेसाठी करायचं आहे, या राज्याच्या विकासासाठी करायचं आहे. मला अभिमान वाटतो, मी दिल्लीवरून इकडे आल्यानंतर पुण्यामध्ये एअरपोर्टला उतरल्यानंतर जेव्हा एअरपोर्टच्या बाहेर गाडीने मी सुरू झालो पंढरपूरला यायला, आपल्याला अक्षरशः सांगतो, रस्त्याच्या दुतर्फा हजारो लोक स्वागतासाठी उभे होते. अकरा बारा एक वाजेपर्यंत लोक रस्त्यावर उभे होते. असं प्रेम थोडंच मिळतं कोणाला? एका विकतचं प्रेम घेता येतं? आज मी पाहिलं इकडे आल्यानंतर, जेव्हा पूजा झाल्यानंतर बाहेर पडल्यानंतर हजारो लाखो लोक या पंढरपूरमध्ये दाखल झाले होते. प्रत्येक जण हसत मुखाने स्वागत करत होता, हसत मुखाने शुभेच्छा देत होता, आशीर्वाद देत होता. आणि मला राहवलं नाही, पोलिसांनी सांगितलं मला असं तुम्ही गाडीच्या बाहेर येऊ नका, परंतु मी त्यांना सांगितलं यांच्याकडून मला धोका नाही, ज्यांच्याकडून धोका होता तो टळलेला आहे. आता मला यांचं कवच आहे, आता मला यांचं कवच आहे, हे कवच कुंडल आहे, हे माझे पाठीराखे आहेत, हे माझ्या मागे उभे राहणारे आहेत. हे वारकरी संप्रदाय जो आहे, हा पांडुरंगाचा भक्त जो आहे, हा वारकरी हा अन्यायाविरुद्ध वार करतो, पण आपल्या माणसावर वार करत नाही. इथे आपल्याच माणसाने आमच्यावर अनेक वार केले, ते झेलले आम्ही. परंतु आपल्याला मी एक सांगतोय, त्या इतिहासात मला जायचं नाही, पण जो काही प्रेम ज्या या पंढरपूरमध्ये हजारो लाखो लोकांचं मिळालं ते मी कदापि विसरणार नाही, कदापि विसरता येणार नाही. आणि म्हणून या राज्यासाठी तर आपण करणारच आहोत. मला काल प्रधानमंत्री देखील म्हणाले की राज्यासाठी जेवढं काय आपल्याला चांगलं करता येईल, या शेतकऱ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, या राज्यामध्ये उद्योग वाढीसाठी जे काही करता येईल ते तुम्ही करा. केंद्र सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आपल्याला माहित आहे की यापूर्वी सगळेच पक्ष सांगत होते, भारतीय जनता पक्षाने शिवसेना फोडली, एकनाथ शिंदेला फोडलं, त्यांना कळेल काय होईल पुढे. हे सत्तेसाठी भारतीय जनता पक्ष करते, मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पक्ष करते. परंतु जेव्हा या तुमच्या एकनाथ शिंदेला त्यांनी संधी दिल्यानंतर लोकांना विश्वासच वाटत नव्हता, परंतु भारतीय जनता पक्षाने का दिली? कारण बाळासाहेबांचा शिवसैनिक या राज्याचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, या राज्याच्या जनतेची अपेक्षा होती.
परंतु दुर्दैवाने आपल्याला माहित आहे काय झालं ते, मला त्याच्यामध्ये जायचं नाही. परंतु आज या सर्वसामान्य लोकांचा मुख्यमंत्री प्रत्येकाला वाटतंय हा eknath shinde माझा आहे, हे राज्य माझं आहे, हे सरकार माझं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि आपल्याला मी सांगतो की आपल्याला एकच सांगतो, हा eknath shinde तुम्ही दाखवलेल्या विश्वासाबद्दल कधी तडा जाऊ देणार नाही. आणि बाळासाहेबांच्या विचारासाठी, सत्तेसाठी कधी आम्ही प्रतारणा केली नाही, तडजोड केली नाही. आज आज आम्हाला दुःख वाटत होतं सभागृहामध्ये जेव्हा सावरकरांच्या विरोधामध्ये काही घटक पक्ष बोलत होते त्यावेळेस आम्हाला मूग गिळून गप्प बसावं लागत होतं. ज्या मुंबईमध्ये दाऊदने बॉम्बस्फोट केले त्याच्याशी ज्याचं कनेक्शन झालं त्याच्या विरुद्ध आम्हाला बोलाव बोल बोलता येत नव्हतं. असे किती उदाहरणं आहेत. बाळासाहेबांनी जे विचार मांडले त्या विचाराच्या भूमिका देखील आम्हाला उघडपणे मांडता येत नव्हती. जे पन्नास आमदार जे निवडून आले त्या आघाडीमधले त्यांच्या मतदारसंघामध्ये इतर घटक पक्ष पडलेल्या उमेदवारांना ताकद देत होते, कारण निवडणुकीमध्ये आपले पन्नास लोकांचं अस्तित्व धोक्यात आलं होतं. आम्ही प्रयत्न केले नाही का? खूप प्रयत्न केले, परंतु आम्हाला दुर्दैवाने यश मिळालं नाही. आणि म्हणून हा जड अंतकरणाने छातीवर दगड ठेवून हा एवढा मोठा ऐतिहासिक निर्णय आम्ही घेतला. बाळासाहेबांचे विचार आज मला कळतंय की जेव्हा रस्त्याच्या दुतर्फा हजारो लोक उभे राहत आहेत तेव्हा मला समाधान वाटतंय. आम्ही जी भूमिका घेतली ही लोकांच्या मनातली भूमिका होती, लोकांना पटलेली भूमिका होती. गेले अडीच वर्ष कारभार आपण पाहिलेला आहे. कोविड सगळ्यांनाच झाला होता, सरकारलाही झाला, परंतु आता नाही होणार. आता कोविडचा नायनाट होईल आणि अडीच वर्ष या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी सत्ता आम्ही राबवणार. ही सत्ता शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, सर्वसामान्य माणसांसाठी राबवणार. आणि या राज्यामध्ये शिवसैनिकाला काय मिळालं? महेश नाना इकडे आहे, तुम्ही इकडे आहात. माझ्याकडे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख येऊन रडायचे, आम्हाला मेळाव्याला बोलवतात, पण आमची परिस्थिती काय त्याचा विचार कोण करतो? मग जेव्हा मला कळलं, मी काही माझ्या नगरविकास विभागाकडून काही निधी देण्याचा प्रयत्न केला, फंड देण्याचा प्रयत्न केला, पण एकटा मी काय करणार? परंतु ज्या अडीच वर्षामध्ये शिवसैनिकांचं खच्चीकरण केलं, अनेक लोकांना खोट्या केसेसमध्ये टाकलं, तडीपाऱ्या भोगाव्या लागल्या, दोन तीन लोकांना तर मोक्कासारखी कारवाईला सामोरं जावं लागलं. त्याचं नाव आहे सचिन कोळेकर, सांगलीचा युवा सेनेचा तरुण पोरगा, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ओक्साबोक्शी रडत होते. मुख्यमंत्री आणि आम्ही मंत्री असून देखील त्याला वाचवू शकलो नाही, हे दुर्भाग्य आहे. पण आता तसं होणार नाही. एकही शिवसैनिकावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही, एकही शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ देणार नाही. तुमच्या जीवनामध्ये या सत्तेचा फायदा कसा होईल याचं याकडेच पाहिलं जाईल. एवढंच मी या प्रसंगी सांगतो, जास्त काही बोलत नाही. आज पंढरपूरच्या नगराध्यक्षा साधनाताई भोसले या ठिकाणी आलेल्या आहेत. मी आज पंढरपूरची पांडुरंगाची आपली आषाढी एकादशीची पूजा केलेली आहे. तुम्हाला मी सांगतो, खूप अपेक्षा आहे सरकारकडून, जे आजपर्यंत झालं नाही ते सरकारच्या वतीने केलं जाईल. या pandharpur देवस्थान जे आहे, लाखो भाविक भक्त येत आहेत, त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी विशेष आराखडा महेश नाना आपण या ठिकाणी बनवतोय, जेणेकरून या pandharpur आपलं जे म्हणणं आहे की इतर जे तिरुपती बालाजी, काशी जे देवस्थान आहेत त्या धर्तीवर या पंढरपूरचा विकास झाला पाहिजे. नक्की तो साक्षात या ठिकाणी सत्यामध्ये उतरवण्यासाठी सरकार पूर्णपणे कटिबद्ध आहे. आणि म्हणून तशा प्रकारच्या सूचना देखील मी दिलेल्या आहेत. आणि म्हणून या पंढरपूरचं देवस्थान असेल, हा पंढरपूरचा संपूर्ण परिसर असेल, या ठिकाणी लाखो भाविक भक्त वारकरी संप्रदाय येतो आणि त्याची गैरसोय होऊ नये म्हणून यामध्ये ज्या ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दूर केल्या जातील. याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून केला जाईल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि बाकी महेश नानांनी जे सांगितले, जिजाऊ महाजिजाऊंचा पुतळा असेल, छत्रपती शाहू महाराज स्मारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक असेल, पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर असेल, या सर्वांचा आपण एक त्याचं प्रस्ताव तयार नसेल तर तयार करून घ्या. त्याला जेवढा निधी लागेल तो या नगरपालिकेच्या हाती आहे ना सगळं, नगरपालिका नगर विकास विभागाच्या माध्यमातून तो निधी या ठिकाणी मी जाहीर करतो. त्याला जे निधी लागेल तो दिला जाईल. रस्त्यांसाठी असेल, पिण्याचं स्वच्छ पाणी असेल, दिवाबत्ती असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, स्नानगृह असतील, स्वच्छतागृह असतील आणि त्याचबरोबर आपल्या चंद्रभागेचा घाट असेल, या सगळ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाईल, एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि तुम्हाला मी सांगतो, आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, आपण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराला पुढे नेणारे शिवसैनिक आहोत. मला सगळे विचारतात, शिवसैनिक तुम्ही कोण आहात? म्हणलं बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. मी पहिल्या दिवसापासून जी भूमिका हिंदुत्वाची घेतली आहे ती लोकांनी अप्रिशिएट केली आहे, लोकांनी मान्य केलेली आहे. आणि आपल्याला मी सांगतो, जे हिंदुत्व जे आहे विकासाचं, सर्वांगीण विकासाचं, सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं, एवढं मी आपल्याला सांगतो. विश्वास ठेवा. आणि कधी हा eknath shinde मुख्यमंत्री जरी असला तरी सुद्धा या राज्यातल्या जनतेचा सेवक बनूनच काम करेल, एक कार्यकर्ता म्हणूनच काम करेल. माझ्यातला कार्यकर्ता कधी मरू देणार नाही, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. तुम्हाला जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा या मंत्रालयातलं मुख्यमंत्री दालन हे तुमच्यासाठी खुलं असेल, एवढं सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. महेश नाना आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. या तुमच्यातलाच लोकांना एक आता भावना निर्माण झाली आहे, हा आमच्यातलाच कार्यकर्ता आहे, आमच्यातलाच एक सर्वसामान्य माणूस या राज्यामध्ये मुख्यमंत्री झाला, याचा अभिमान तुम्हाला सगळ्यांना आहे. परंतु काही लोकांना वाटतं ही आमची मक्तेदारी आहे. मी सभागृहात बोललो, सोन्याचा चमचा घेऊन आम्ही नाही आलो, परंतु हा एक सर्वसामान्य माणूस त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसला याचा अभिमान वाटला पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने तसं होत नाही. आणि तर रोजच्या आता लोकशाहीमध्ये बहुमताला महत्व असतं आणि आज आपल्याकडे बहुमताला जेवढे नंबर्स लागतात त्यापेक्षा जास्तीचे आहेत. त्यामुळे न्यायालयामध्ये रोज एक एक पिटिशन करतात, रात्री पण करतात, सकाळी साडेनऊला पण करतात. आता कोर्टात वैतागलेलं आहे, हे रोजचं काय चालू आहे. आणि आपल्या न्यायालयावर पूर्ण विश्वास आहे, न्याय देवतेवर पूर्ण विश्वास आहे, कारण आपण बेकायदेशीर काही केलेलं नाही. या लोकशाहीमध्ये, या राज्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन आहे, लॉ आहे, रूल्स आहेत, त्याच्या बाहेर कुणालाही जाता येत नाही. ते आम्ही गेलेलो नाही. जे गेले त्यांना जो काही न्यायव्यवस्था आहे त्यांच्याकडून जो काही निर्णय मिळेल, आम्हाला पूर्ण न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे.